नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धरणगाव या ठिकाणी जातोय लाल तूर, जास्तीचा दर 6550 रुपये क्विंटल. नांदगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर 6950 रुपये क्विंटल. सेनगाव हिंगोली या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर 7000 रुपये क्विंटल. ताडकळस या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर 7000 रुपये क्विंटल. पालम या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर 7100 रुपये क्विंटल. सिंधी या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर 7200 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर 7225 रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर 7075 रुपये क्विंटल. देवळा नाशिक या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर 6495 रुपये क्विंटल. जळकोट लातूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्ती दर 7355 रुपये क्विंटल.